स्वतःच्या तीन वर्ष मुलीच्या डोक्यात लाकडी दांडकं घालून तिचा खून करून मृतदेह पुरणाऱ्या नराधम बापाला शिरपूर पोलिसांनी अटक केली. खुनाची घटना सहा जूनला शिरपूर तालुक्यातील नांदर्डे गावात घडली होती. पूजा अनिल पवार वय वर्ष तीन असं या मृत मुलीचं नाव आहे. ती संशयित अनिल गुलाब पवार यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झाला. तिला अनिल पवार सांभाळत होता. दरम्यान अनिल पवार याने दुसरं लग्न केलं, मात्र त्याची दुसरी बायकोही त्याला सोडून निघून गेली. घटनाक्रमानुसार सहा जूनला रात्री मद्याच्या नशेत असलेल्या अनिल पवार याने मुलीच्या डोक्यात लाकडी दांडकं मारून तिचा खून केला. सहा जूनला सकाळी तिचा मृतदेह स्वतःच्या राहत्या घरामागे जमिनीत खड्डा करून पुरला. त्याच्या घरापासून काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहतात. दोन दिवस पूजा पवार दिसत नसल्यामुळे त्यांनी चौकशी केली असता अनिल पवार याने उडवाउडवीची उत्तर दिली. त्यामुळे त्यांनी पोलीस पाटील पंकज पवार यांना बोलावून कसून विचारणा केली. त्यावर अनिल पवार यांनी आपण मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली. पंकज पवार यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी जयपाल हिरे व सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला आणि संशयिताला अटक करण्यात आली.
शिरपूर तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इसमाने त्याच्या तीन वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली. त्यांनी स्वतः गुरुवारी मुलगी रडत होती, तिची आई सोबत राहत नसल्याने आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे. आणि मयत झाल्यानंतर तिला वन विभागातील जमिनीमध्ये फडक्यात गुंडाळून आणि पुरलं अशी स्वतः कबुली दिली. त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबवून तहसीलदार यांना स्पॉटवरती बोलवण्यात आलं, वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं. दोन सरकारी पंचांसमक्ष सविस्तर प्रेत बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला आणि सगळी कायदेशीर प्रक्रिया राबवून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, काही संशय आहे का? अत्याचार वगैरे झाला असं काही प्रथमदर्शनी वाटतं का?
नाही, आता ते आमचं काम आहे इन्क्वेस्ट भरून देणं. त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकारी त्याच्यावरती पी एम करतील आणि जर अजून तसा काही प्रकार असेल तर तो पुढे तपासात निष्पन्न होईल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.